विरारमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. विरारच्या पुलपाडामध्ये राहणाऱ्या शेखरला या महिलेनं आपलं भाऊ मानलं. मात्र वारंवार शेखर घरी येऊ लागला आणि यातूनच भयंकर प्रकार घडलाय. मुलं शाळेत अन पती कामावर गेलेला, घरात एकट्या विवाहितेसोबत पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर alert maharashtra news ला जरूर सबस्क्राईब करा. धनश्री आणि रुपेश हे दाम्पत्य त्यांच्या दहा आणि पाच वर्षाच्या दोन मुली आणि मेहुणी यांच्यासह विरारच्या पुलपाडा येथील घरात राहत होते. मानलेला भाऊ म्हणून शेखर घरी येत होता, पण त्याची नियत खोट होती. मी तुझ्यावर प्रेम करतोय, तुझा भाऊ नाही, यावरून दोघांमध्ये वाद झाला. यावेळी सोमवारी दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांनी गोरेगाव येथील कंपनीत कामावर असताना रुपेशला पत्नी धनश्रीचा फोन आला. यावेळी तिने त्याला तातडीनं घरी येण्यास सांगितलं. मात्र रुपेशने काहीही न म्हणता फोन कट केला. वादानंतर प्रियकर शेखर कदम याने रागाच्या भरात धनश्रीचा गळा आवळून खून केला. सायंकाळी पाच वाजता रुपेशला शेजाऱ्यांचा फोन आला. पत्नीची प्रकृती बिघडली असून तिला रुग्णालयात घेऊन जात असल्याचं शेजारच्यांनी सांगितलं. हे ऐकून मात्र रुपेशला धक्काच बसला. मात्र रुग्णालयात दाखल करताच तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी विरार पोलिसांनी आरोपी शेखर कदम याला पहाटेच्या सुमारास अटक केली.